मला एक सांगायचं आहे, कल्लोळ एंटरटेनमेंटचे खरंच मनापासून आभार, कारण हा शो त्यांनी कधी पाहिलाही नव्हता आणि फक्त प्रेझेंटेशनवरती त्यांनी इतक्या मोठ्या टीमला आज इथे USमध्ये जे काही चालू आहे बाहेर त्याच्या अपरोक्ष त्यांनी बोलावलं आणि तुमच्यासाठी आज आम्ही इथे या स्टेजवर आहोत. ही सगळी जबाबदारी घेणं, एवढ्या मुलींची जबाबदारी घेणं, त्यानंतर हे स्टेज असं उपलब्ध करून देणं आणि इतकं सुरेख ऑडियन्स आमच्यासाठी घेऊन येणं, हे फक्त मराठी माणसांनाच जमू शकतं. आणि मला खात्री आहे तुम्ही तुमच्या तुमच्या परीने, तुमच्या तुमच्या मेहनतीने, तुमच्या तुमच्या क्षेत्रात आपला झेंडा हटकेपार काय आपण म्हणतो, हां, फडकवला आणि फडकवत राहा, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि आमच्यासारखे कलाकार इथे येऊन आपल्याच मातीतलं काहीतरी तुमच्या समोर पेश करू शकतात. So thank you so much पुन्हा एकदा for being an absolutely amazing audience.